Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदरमध्ये आज एक प्रकारे दिवाळी साजरी केली जात आहे. ज्या अर्थी राजसाहेब ठाकरे यांनी मी उद्धव साहेबांना भेटायला चाललो, मातोश्रीवर चाललो अशी बातमी झळकताच संपूर्ण महाराष्ट्रभर कार्यकर्त्यांमध्ये चाहूल निर्माण झाली व सर्व कार्यकर्त्यांना एकच वाटायला लागले की उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र झाले पाहिजे, दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित आले पाहिजे व या महाराष्ट्राला नवीन नेतृत्व, जे जुनं तेच सोनं, त्याच पद्धतीने ज्या अर्थी आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी संबंध महाराष्ट्रभर शिवसेनेचं पाळंमुळं गावागावात रोवलं, त्याच पद्धतीने महाराष्ट्राचा विकास व्हावा याकरिता राजसाहेब ठाकरे व उद्धवसाहेब ठाकरे एकत्रित येऊन महाराष्ट्राला नवी दिशा मिळावी याकरता मीरा भाईंदर शहरामध्ये एक जल्लोष करण्यात आला. एका कार्यालयाचे उद्घाटन, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना कार्यालयाचं उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी शिवसेनेचे व मनसेचे कार्यकर्ते एकत्रित येऊन उद्धव साहेब व राजसाहेब तुम्ही एकत्रित या असे या ठिकाणी भावना व्यक्त केली. चला तर मग पाहूया या विषयावरील पुढील सविस्तर बातमी. नमस्कार, जय महाराष्ट्र.
नाही नाही मला वाटतं माननीय पक्षप्रमुख उद्धवजींनी परवाच जाहीर केलेलं आहे की महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात जे आहे तेच होईल. त्याच्यामुळे त्याच प्रतिक्रिया उमटतात सगळीकडे त्याच्या.
नक्की पुढे भविष्यात येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत, या निवडणुकामध्ये ठाकरे बंधूंची जी ताकद आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये दिसेल का?
नक्कीच दिसणार की महाराष्ट्राने एक मान्य केलं की ठाकरे ब्रँड, बाकी त्या ब्रँड समोर कुठल्याही राजकीय पक्षाचं काही चालणार नाही. आणि महाराष्ट्राला पुन्हा एकदा कळून चुकलं की महाराष्ट्राने काही लोकांना संधी दिली, पण संधीचा फायदा करण्याच्या ऐवजी महाराष्ट्राचं वाटोळं केलं, हे लोक बघतायत. त्याच्यामुळे लोकांमध्ये उत्सुकता आहे आणि येणाऱ्या महानगरपालिकेत, महाराष्ट्रामध्ये नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद याच्यामध्ये आपल्याला रिझल्ट दिसेल.
नाही, नक्कीच काही दिवसांपासून समाज माध्यमांमध्ये काही असं दिसतंय की एकनाथ शिंदेकडे जे उद्धव गटातले एक शिवसैनिक आहेत हे पक्षप्रवेश करतात, गर्दी चालू झालेली आहे, पण याच्याबद्दल आता ही शिवसेना सावरणार कशी?
कुठली शिवसेना सावरणार? आमची शिवसेना सावरलेलीच आहे. प्रश्न असा आहे की आम्ही आयात केले नाहीत, आम्ही सगळे निष्ठावंत शिवसैनिक आहोत. शिवसेनेच्या जन्मापासून आम्ही काम करणारे लोक आहेत. ही जी सगळी मंडळी आहे, जे गेले ते ठेकेदार गेले, कॉन्ट्रॅक्टर गेले, बाकी कोण गेले नाही.
नक्कीच सर, मीरा भाईंदर शहर आणि विशेषतः ठाण्यामधूनच ही सुरुवात झालेली आहे, ही नांदी झालेली आहे. स्थानिक पद्धतीने मान्य केलं आहे की आम्ही एकत्र लढणार, काय सांगणार?
मला वाटतं
पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी ज्या पद्धतीने गेल्या 3 वर्षामध्ये संघर्ष करून त्यांचे सर्व जेवढे पदाधिकारी, मगाशी तुम्ही जो प्रश्न विचारला की तुम्ही या निवडणुकीला सामोरे कसे आहात, जोपर्यंत हा निष्ठावंत कार्यकर्ता शिवसेनेमध्ये आहे आणि जे विकाऊ होते, तुम्ही बघितलं असेल 3000 कोटीचे घोटाळे बाहेर झाले. आता सुप्रीम कोर्टाने ते निर्णय दिला. शेवटी हे पैशाचा वापर कुठे करतात? हेच खरेदी विक्री संघ काढलेला आहे, कळलं की नाही? नगरसेवक असेल त्याला 2 कोटी दे, याला 50 दे, त्याला हे कर, असे करून कार्यकर्ते विकत गेलेले आहेत. जे निष्ठावंत आहेत, ज्यांच्या जीवावर या निवडणुका जिंकता येतात, ती सर्व मंडळी अजूनही आहेत, तिथेच आहेत. त्यामुळे शिवसेनेला काही फरक पडणार नाही.
नाही, नक्कीच. भाजपवरती आरोप होत आहेत की ते ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा करून एकतर्फी निवडणूक लढतात, त्यांच्याकडे सर्व निर्णय होतात, मतं त्यांच्याकडे जातात. म्हणजे कसं काय शक्य होऊ शकतं एकत्र आल्यावरती काही महाराष्ट्रात फरक पडतो?
मला वाटतं कोण एकत्र आले?
ठाकरे बंधू.
मग ठाकरे बंधू आल्यावर नक्कीच फरक पडणार, कारण सर्व मराठी माणूस जो इतर ठिकाणी वळलेला आहे तो सर्व मराठी माणूस एकत्र होणार आणि नक्कीच या महाराष्ट्रावरती जी काही महानगरपालिकेवरती भगवा लावण्याचं काम या दोन्ही ठाकरे एकत्र आल्यानंतर होणार आहे.
पण ईव्हीएम मशीन मध्ये जर तुम्ही म्हणते की आमचं ठरलंय, नेमकं काय ठरतंय ते तरी सांगा.
बघा, या ठिकाणी मी माझे मित्र प्रशांत सावंत यांच्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आलो आहे आणि जे वातावरण ज्या महाराष्ट्रामध्ये चाललं आहे, मला वाटतं काळाची गरज आहे. आणि मी फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट नाही, मनसे नाही, तर महाराष्ट्रातले सर्व आमदार खासदारांना पण विनंती करतो आणि कळकळीची विनंती करतो की तुम्ही पण एकत्र यायला पाहिजे. या दोन जर ठाकरे बंधू येत असतील तर याचं कारण असं आहे की जर तुम्ही जे इतर पक्षामध्ये राहिलात तर तुम्ही स्वतःसाठी खड्डा खोदता हे निश्चित आहे, लक्षात घ्या. त्यामुळे एकत्र येणं मराठी माणसासाठी आता काळाची गरज आहे. त्या महाराष्ट्राच्या हितासाठी जर दोन बंधू एकत्र येत असतील तर नक्कीच सगळ्यांनी एकत्र यावं ही आमची प्रामाणिक इच्छा आहे.
ह्या महाराष्ट्रामध्ये बीजेपी असू दे की आता सत्तेमध्ये सत्ताधारी आहे, हिंदू पक्ष म्हणून हिंदुत्वाच्या नावाखाली हिंदी वाढत चाललंय, त्याच्याबद्दल आपण काय बोलू?
चुकीचेच पायंडा पडलाय तो. मराठी माणसाने एकत्र राहायला पाहिजे ही आमची भूमिका आहे. जशी उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे पक्षाची जी विचार आहेत ते आमचे महाराष्ट्र मनसेनेचे पण विचार आहेत. मी प्रशांत सावंत साहेबांनी मला विनंती केली या ठिकाणी यायला पाहिजे आणि माझे मित्र आहेत, ते जुने मित्र आहेत. आम्ही जरी पक्ष जरी वेगळे वेगळे असलो तरी आम्ही एकत्र काही काम असेल, अडीअडचणी असेल तर एकामेकाला आम्ही इन्व्हॉल्व्ह करतो त्या ह्याच्यामध्ये. त्यामुळे मला वाटतं ह्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आलोय. आणि मी तर शिवसेनेचा शाखा प्रमुख होतो या ठिकाणी. आनंद दिघे साहेबांनी माझी नेमणूक केलेली या ठिकाणी 1990 मध्ये. घोसाळकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी काम केलं. मी असेल, स्नेहल कलसारे असेल, जयराम मेसे असतील या ठिकाणी, प्रशांत सावंत असतील, अनेक या ठिकाणी शिवसैनिक जे आमचे जुने मित्र आहेत. तर मला वाटतं हे कार्यालय नसून हे एक मंदिर आहे, न्याय मंदिर आहे, लक्षात घ्या. त्यामुळे ज्या पक्षाच्या मागे सेना लागते ती त्यागाने एक निर्माण झालेली एक संघटना असते, लक्षात घ्या. त्यामुळे या मंदिरामध्ये जे जे अडीअडचणी येतील ते चांगल्या रीतीने त्याचं निराकरण होईल आणि या ठिकाणी खुशी खुशी लोक जातील, हे तुम्हाला मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी त्यांचं काय ठरलंय, आमचं काय ठरलंय, ते नेते लोक बघतील, दोन ठाकरे बघतील, दोन भाऊ बघतील. त्यामुळे आम्ही निश्चिंत आहोत. महाराष्ट्राची काळजी करत एवढं बघतील.
घोषणा झाली नसताना ही मीरा भाईंदरमध्ये, विशेषतः काशी मीरामध्ये एकत्र बॅनर झळकत आहेत की आमचं ठरलंय. नेमकं काय ठरतंय तुमचं?
आमचं जे नेते ठरवतील तेच आमचं ठरणार. सन्मान्य राजसाहेब बोलतील ते आमच्यासाठी धोरण आणि तोरण एकच असतं. आता आम्ही आलेलो आहे प्रशांतच्या प्रोग्रामला. प्रशांत सावंत हे आमचे मित्र आहेत. यापूर्वी आम्हाला त्यांच्या फोटो, जुन्या फोटोमध्ये जाऊन बघा की दहीहंडीचे प्रोग्राम असतील किंवा इतर त्यांचा वाढदिवस असेल, काही असेल, तर प्रत्येक प्रोग्रामला आम्ही महाराष्ट्र सैनिक मित्र म्हणून त्यांच्या प्रत्येक प्रोग्रामला येतो. आज त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन होतं, त्या प्रसंगी पण आम्हाला आमंत्रित केलेलं, त्यामुळे आम्ही आलेलो आहे.
तर नक्कीच ही जी घटना समजा घोषणा झाली तर ही महाराष्ट्रीयन लोकांना किंवा महाराष्ट्रासाठी किती लाभदायक ठरेल?
मराठी लोकांसाठी एक खूप चांगली गोष्ट घडेल, कारण की मत विभागणी होती. सन्माननीय राज साहेबांना मतदान करायची, उद्धव साहेबांना, तर मराठी माणूस हे दोघांना, ठाकरे बंधूंना मतदान करतील.
उद्घाटनाचे बॅनर झळकले आहेत. हा चर्चेचा विषय ठरलेला आहे. आमचं ठरलंय, नेमकं अजून उपचार घोषणा झाली नाही, पण तुमचे मनसेचे कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते, काय सांगणार?
आता तुम्ही प्रत्यक्ष इथं पाहिलेलं आहे की मनसेचे सगळेच पदाधिकारी इथे उपस्थित राहिले. पण कसं आहे, आज कित्येक दिवस आज आपण बघतोय सगळ्या न्यूज वरती चाललेलं आहे की ठाकरे परिवार, ठाकरे ठाकरे बाणा आणि निष्ठावंत जेवढे शिवसैनिक आहेत, निष्ठावंत जेवढे मनसैनिक आहेत आणि महाराष्ट्रातली जेवढी जनता आहे आणि एक खऱ्या अर्थाने मराठी जो परिवार आहे एक महाराष्ट्राचा, त्यांनाही वाटतं की आम्ही तना मनाने एकत्र दोन बंधू आले पाहिजेत. आता हे जे दोन सूर्यपुत्र आहेत हे निर्णय घेतील, पण मीरा भाईंदर मध्ये आणि प्रभाग 14 मध्ये आमचं ठरलंय, आम्ही दोघे एकत्र आलो आणि त्याची प्रत्यक्ष आम्ही तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. सगळेच नेते शिवसेनेचे आणि मनसेचे आणि सगळे पदाधिकारी इथे उपस्थित राहिलेले आहेत आणि हा मीरा भाईंदरचा मी घेतलेला पुढाकार यशस्वी झालेला आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा होईल अशी आशा आहे.
पण नक्कीच वाटतं का ठाकरे बंधू एकत्र आले तर महाराष्ट्राला सुखीचे दिवस येतील?
नक्कीच येतील, कारण जर असे नसतं तर आज भारतीय जनता पार्टी असेल किंवा मिंदे गट असेल यांच्या पायाखालची वाळू सरकलेली ही तुम्हाला दिसेलच आणि दिसलेली आहे चॅनलवरती बघा, कारण त्यांना दुसरा कुठला विषयच नाहीये, एकच आहे, ठाकरे, राज ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे हेच चाललेलं आहे. यांच्या पलीकडे त्यांना दुसरा विषय नाहीये. आणि हे दोन भाऊ एकत्र येणार ही काळ्या दगडावरती भगवी रेघ आहे आणि मराठ्यांचे जे जुने दिवस होते ते पुन्हा येणार. आणि प्रत्येक बॅनरवरती तुम्ही जर बाहेर बघितलं तर सन्माननीय या अखंड हिंदुस्थानाचे हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे हे हसताना दिसत आहेत आणि हे हसण्यामागेच खूप काय आहे आणि येणारे जे दिवस आहेत ते तुम्हाला दिसतील. आणि प्रभाग 14 मध्ये भगवा कसा फडकवायचा ते माझ्या नेतृत्वाखाली नक्कीच फडकेल आणि फडकणारच हे आज मी सुद्धा इथे सांगतो. आणि सर्व माझे इथे आज आमच्या या मीरा भाईंदरला खऱ्या अर्थाने आमची एक वाघीण माझी ताई इथे उपस्थित आहे, नीलमताई. तिने अख्खा मीरा भाईंदरचं नेतृत्व सांभाळलेलं आहे आणि सर्व महिला खूप खुश आहेत. त्याच्याच बरोबर आज उपजिल्हा आहेत तरी पण त्यांनी जरी 145 असेल, 146 असतील, पण त्या माझ्यासाठी प्रभाग 14 मध्येच आहेत घोसाळकर. आणि आमच्या नाईकताई हे आमच्या खरोखर आमच्यासाठी एक मार्गदर्शक आहेत, कारण.